आपल्याकडे गायनाचं कौशल्य असेल, अजून त्या ठिकाणी कौशल्य ज्यांच्याकडे आहे त्यांनी कौशल्य समाजासाठी दिलं पाहिजे, श्रम दिला पाहिजे, वेळ दिला पाहिजे. आणि ज्यांच्याकडे हे वेळही नाही, श्रमही नाही, कौशल्य नाही, पण पैशाने ज्यांच्याकडे भरपूर आहे त्यांनी थोडासा आपला खिसा हलका केला पाहिजे, पैसा सुद्धा दिला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं ज्यांच्याकडे कौशल्य टॅलेंट आहे त्यांनी आपलं टॅलेंट समाजासाठी खर्च केलं पाहिजे. एवढं जरी केलं आपल्या येणाऱ्या हजारो पिढ्या मराठा सेवा संघाच्या विचारांना सशक्त झाल्याशिवाय होणार नाही. एवढी ताकद सेवा संघाच्या विचारांमध्ये आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, आपण सर्वजण जाणतच आहात. परंतु आता येणारा जो इतिहास आहे, मराठा सेवा संघ भारत भारतातल्या सर्व राज्यामध्ये पोहोचला, तो आता जगामध्ये जात आहे. आणि आपण अधिवेशनाचं स्वरूप बघितली तर त्या अधिवेशनामध्ये सुद्धा अत्यंत जागतिक दर्जाचे विषय येऊन वेगवेगळी तज्ज्ञ माणसं आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्याचे सभासद नोंदणीचा फॉर्म आहे, आपण ज्यांनी नोंदणी घेतली नसेल त्यांनी आवर्जून नोंदणी घ्यावी. आणि बाहेर पुस्तकांचा स्टॉल आहे. जाता जाता एक उदाहरण सांगतो, आता वेळ बराच झाला, तो मला वाटतं जाता जाता म्हणायला वेळ पाच मिनिटं वाढायला लागलाय. मी बारावीला असताना सीईटीची एक्झाम देत होतो. आमच्या काळात नीट नव्हतं, सीईटी होतं. तर आम्हाला एक मास्तर होते, त्याच्या कोण असतील तुम्ही ओळखून घ्या, ते सांगत त्यांनी लातूरला होतो. आणि ते सांगत असताना गुडघ्यामध्ये एक हाड असतं. आपण गुडघ्यामध्ये जे पहिल्यांदा असं हात लावला जे बोन लागतं ना, ते हाड, त्याला पटेला म्हणतात, बरोबर आहे, पटेला. तर ते गुरुजी बारावीला सातशे आठशे विद्यार्थी लातूरला एक एक बॅच सातशे आठशे विद्यार्थ्यांची असते, त्या काळामध्ये प्रोजेक्ट लावून शिकवायचे. गुरुजी काय म्हणायचे माहितीये का? पटेला लक्षात राहत नाही ना, हात लक्षात राहत नाही ना, ट्रिक सांगायचे. पटेला म्हणजे पाटील. काय सांगायचे? पटेला म्हणजे पाटील. ज्या पाटलांचा दिमाग ज्या हाडामध्ये राहतो त्या हाडाला पटेला म्हणतात. आणि तिथं पाटलांचीच पोरं हसायची, बरोबर आहे. ही परिस्थिती होती बारावीला. म्हणजे मराठ्यांच्या डोकं कुठं असतं, बुद्धिमत्ता त्या ठिकाणी असते, गुडघ्यामध्ये असते. म्हणून त्या बोनला पाटलांचा हाड म्हणून पटेला म्हणायचं, असं त्यांनी म्हणायचं. त्याचा विद्यार्थी आहे, बरोबर आहे. मराठा सेवा संघाच्या विचारधारेमध्ये आल्यानंतर लक्षात आलं, ज्या समाजावर आरोप केले जायचे, समाज वाचत नाही, समाज बोलत नाही, विचार करत नाही, या समाजाचा गुड म्हणजे गुडघ्यात दिमाग आहे, त्या समाजाची पोरं वाचायला लागली, त्या समाजाची पोरं लिहायला लागली, त्या समाजाची पोरं बोलायला लागली. आणि आज सिंदखेड राजाला ज्या दिवशी आपण फक्त एक दिवस संपतो तर एका दिवसामध्ये किमान पंचवीस कोटीची उलाढाल होते. एवढी पुस्तकं मराठ्यांची पोरं वाचायला लागलेली आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणतंही आंदोलन असेल, मराठा सेवा संघानं आंदोलन पुकारलं की अगोदर चर्चा करायच्या अगोदर त्या क्षेत्रातले तज्ज्ञ बोलवले जातात, त्या मंत्र्यासोबत चर्चा केली जाते आणि मग नंतर आपल्या शिष्टमंडळाला भेटण्यासाठी वेळ दिला जातो. ही आपली वैचारिक दहशत, वैचारिक ताकद आहे आणि ही ताकद सदैव कायम राहो असं आव्हान मी या ठिकाणी करतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजक संयोजकाचे आभार मानतो आणि आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं, आपलेही आभार मानून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्याला जाणवलं की मराठा सेवा संघ ही एक संघटना नसून एक विद्यापीठ आहे. मराठा सेवा संघ आणि इतर बत्तीस पक्ष यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात आणि जगभरात एक कार्यकर्ते घडले आणि एक समाजाला दिशा मिळाली. त्याचं एक सुंदर असं मनोगत या ठिकाणी आपण ऐकलं. आणि एक आनंदाची बाब, त्यांचे जे पुस्तक आहे त्या पुस्तकांचा स्टॉल बाहेर लागलेला आहे. ज्यांना ज्यांना ते पुस्तकं घ्यायचे असतील त्यांनी ते आवर्जून घ्या, आपण वाचा, इतरांना गिफ्ट, इतरांना सप्रेमभेट म्हणून देण्यासाठी सुद्धा ते पुस्तकं सर्वांनी घ्यावेत. एक मोठा स्टॉल बाहेर आहे, सरांचे सर्व पुस्तकं तिथे उपलब्ध आहेत. यांचा धुळे मेडिकल कॉलेजला मेडिकलसाठी नंबर लागला. या विद्यार्थ्याचं अभिनंदन आकाश साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. चंद्रशेखर जाधव, ठीक आहे. या सेवा संघाच्या काही नियुक्त्या आहेत आणि नंतर अध्यक्षीय भाषण आणि त्या ठिकाणी आभार प्रदर्शन असणार आहे. आणि एक आनंदाची गोष्ट, सुंदर असं आरोग्यदायी जेवणाचा कार्यक्रम आरोग्य विभागाकडून आपल्यासाठी आज ठेवलेला आहे. डॉक्टर भागवत भुसारी जे आपले जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, या ठिकाणी चिरंजीव चंद्रशेखर जाधव यांचे वडील त्याच्या वतीने या ठिकाणी मेहकर यांची मेहकर तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. तर मी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आकाश सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना या ठिकाणी त्यापैकी नियुक्त करावं. मराठा सेवा संघाचे कार्य करण्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर प्राध्यापक गजानन पर्वता जारे सर यांची मेहकर तालुका सचिव म्हणून या ठिकाणी नियुक्ती होत आहे. यांना सुद्धा हे नियुक्तीपत्र आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आकाश साहेब देतील अशी मी त्यांना विनंती करतो. यांना बुलढाणा उपाध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. याला यांना सुद्धा एक नियुक्तीपत्र देऊन आकाश साहेब त्यांना नियुक्त. यानंतर इंजिनियर अनुराग दिवे यांना शेगाव तालुका सचिव अशी त्यांना विनंती करतो. इंजिनियर अनुराग दिवे शेगाव तालुका सचिव म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी नियुक्ती देत आहे. या सर्वांचं अभिनंदन आणि भविष्याच्या भविष्यातील कामासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.